किती वर्ष झाले तुला आता? तू आता फोटो काढा असेल डांगे, आता रोज रोज फोटो काढायचा तुला. इलेक्शन नाव. विश्वनाथ स्वामी शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज या ठिकाणी आमच्या भागातील नवीन तरुण व्यक्तिमत्व प्रसादजी कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने मी या ठिकाणी भेट देण्यासाठी व प्रसादचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि प्रसाद कोकाटे यांच्या रूपाने आज एक यंग तरुण मुलगा शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करतोय. शरद पवार साहेबांची सुद्धा कारकीर्द तरुण वयामध्ये झालेली होती आणि आज पवार साहेबांनी ठरवलेलं आहे, शरद पवार साहेबांनी ठरवलेलं आहे की तरुण व्यक्तीलाच, तरुण मुलालाच आता आपण सहकार्य करायचं, त्यांना राजकारणामध्ये ओढून घ्यायचं आणि पुन्हा महाराष्ट्राचं राजकारण जसं पहिलं होतं शरद पवार साहेबांचं तसंच राजकारण शरद पवार साहेब करतील हे मला पूर्ण खात्री आहे. म्हणून आम्ही आज महाविकास आघाडीचे एकतीस खासदार या ठिकाणी निवडून आणलेलो आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या रूपानं परत महाविकास आघाडीचाच झेंडा महाराष्ट्राच्या मंत्रालयावर फडकल, एवढे या ठिकाणी यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्ताने तरुणांना काय शुभे संदेश देणार?
तरुणाला हेच संदेश की त्यांनी आता राजकारणामध्ये पवार साहेबांचा आदर्श घेऊन काम केलं पाहिजे, शरद पवार साहेबांचा आदर्श काम घेऊन काम केलं पाहिजे, अजित पवारांचा आदर्श घेऊन काम नाही केलं पाहिजे.
ना एकनाथ शिंदेचा आदर्श घेऊन काम नाही केलं पाहिजे. काम हे आपल्या आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की घरातून पळून जाऊन लग्न लावायचं नसतं, घरामध्ये राहून पळून गेलेल्याचं काही महत्त्व नसतं. आलं का लक्षात? कधीही मग घरातल्या लोकांना विश्वासात घेऊन जर सगळं केलं तर सगळं व्यवस्थित होत असतं, पण घरच्या लोकांना धोका देऊन बाहेर पळून जाणं हे बरोबर नाही. हे पवार साहेबांचं पवार साहेबांचे म्हणूनच पवार साहेब एवढ्या मोठ्या वयामध्ये असताना सुद्धा आज तरुणासारखे वाग फिरत आहेत.
मी प्रसाद नारायण कोकाटे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहर अध्यक्ष, विधानसभा पूर्व. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी दिवसाची सुरुवात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून त्यांच्या पुतळ्या पुतळ्याला हार घालून आणि त्यांचा झेंडा फडकवून केली. त्यानंतर आज आजची पिढी वाढदिवस म्हणल्यानंतर पार्टी करते, भरपूर वेगवेगळे उपक्रम करते, पण आपण वेगळा उपक्रम केला. आपण रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर आयोजित केले आपल्या एन सेवनमध्ये. तर या रक्तदान शिबिराला आपल्या सगळ्या विद्यार्थी काँग्रेसच्या लोकांनी आणि आपल्या एरियातल्या सगळ्या लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला, भरपूर प्रोत्साहन केलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
या वाढदिवसानिमित्त काय संकल्प केला आहे?
वाढदिवसानिमित्त हाच संकल्प करतो की जसं शरद पवार साहेब यांनी आयुष्यभर आपल्या सगळ्यां म्हणजे जनतेचं भलं करण्यासाठी जे काय त्यांच्या त्यांनी वाटचाली केल्या, जे काय त्यांनी प्रयत्न केले, तसेच आपणही युवा पिढीने ते प्रयत्न करावेत.
आता नवीन पिढी तर राजकारणात येत आहे, या निमित्ताने नवीन पिढीला काय संदेश देणार?
हां, नवीन पिढीला हाच संदेश देईल की पार्टी, पब वगैरे ह्या गोष्टींपेक्षा समाजासाठी काहीतरी उपयोगी येणं ही मोठी गोष्ट आहे.
पक्षामध्ये तुम्ही एक पदाधिकारी म्हणून कार्यरत आहे, पक्षवाढीसाठी काय करणार?
पक्षवाढीसाठी आपण असेच नवीन नवीन उपक्रम सगळ्यांना एकत्र घेऊन कार्यक्रम करणं, गणेश गणेश जयंती आपलं गणेश मंडळ वगैरे, गणेश उत्सव वगैरे साजरी करणं वगैरे असे भरपूर उपक्रम आपण करतो दरवर्षी, याही वर्षी करणार, प्रत्येक वर्षी करणार. आणि त्यांनी सगळे एकत्र येतात आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन भेटतं नवीन नवीन गोष्टी करण्यासाठी.
तुम्हाला भावी नगरसेवक म्हणून काय म्हणता येईल? जर तुम्हाला संधी मिळाली समजा,
हा, नाही, ती खूप मोठी गोष्ट आहे, ती खूप मोठी गोष्ट आहे. अजून आता मी वीस वर्षाचा झालोय, तर भरपूर वर्ष आहे त्याला अजून.
पण तरी तुमचं काम चांगलं आहे, तुम्हाला एखादी संधी मिळाली तर करताल का?
बघू आता तेव्हाच तेव्हा, अजून शिक्षण चालू आहे, अजून एक दोन वर्ष बाकी आहे.
ओके.